ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभागयोग. श्रीकृष्णांचं अर्जुनाला उत्तर, भाग 7वा. ओव्या आहेत 93 ते 95 आणि गीतेचे श्लोक आहेत 5 आणि 6. भगवंत आसुरी लोकांची श्रद्धा कशी तामसी असते व त्यांचे अनुकरण का करू नये ते पुन्हा एकदा स्पष्ट करून सांगत आहेत.
श्लोक 5वा. अशास्त्रविहितं घोरं तप्यन्ते ये तपो जनाः दंभाहंकार संयुक्ताः कामराग बलान्विताः. जे लोक दंभ व अहंकार यांनी युक्त होऊन अभिलाष, आसक्ती यांच्या आग्रहाच्या जोरावर शास्त्राला संमत नसलेले घोर तप आचरण करतात. श्लोक 6वा. कर्षयन्तः शरीरस्थं भूतग्राममचेतसः मां चैवान्तः शरीरस्थं तान् विद्ध्यासुर निश्चयान. जे शरीरामध्ये असलेल्या भूतांच्या समुदायाला कृश करतात आणि शरीरामध्ये असलेल्या मला दुःख देतात ते अविवेकी आसुरी बुद्धीचे लोक आहेत असे जाण.
ना शास्त्राचे नी कीर नावे, खाकरोही नेनती जीवे, परिशास्त्रज्ञाही शिवे टेको नेदिती.
अथवा शास्त्राच्या नावाने जे खरोखर अंतःकरणापासून आरंभही करण्याचे जाणत नाहीत इतकेच नव्हे, परंतु शास्त्रज्ञाला आपल्या गावाच्या हद्दीवर देखील टेकू देत नाहीत.
वडिलांची या क्रिया देखोनी वाती वाकुलिया, पंडिता डाकुलिया वाजविती.
वडिलांच्या क्रिया पाहून जे वेडावून दाखवतात व पंडिताला चुटक्या वाजवतात म्हणजे त्यांचा तिरस्कार करतात.
आपुले नीची आटोपे, धनित्वाचे नि दर्पे, साचची पाखंडाची तपे आदरती.
आपल्याच अभिमानाने व श्रीमंतीच्या गर्वाने पाखंड्यांची तपे खरोखरच स्वीकारतात, म्हणजे शास्त्रबाह्य आचाराचा अंगीकार करतात.
मनुष्य कोणाची उपासना करतो त्यावरून त्याची श्रद्धा ओळखायची हा सर्वसामान्य नियम भगवंतांनी सांगितला होता. सात्विक मनुष्याचे आराध्य दैवतही सात्विक असतं असं तिथं सांगितलं होतं. आता त्या त्या मनुष्याच्या तपाचरणावरूनही श्रद्धा कशी ओळखता येते ते भगवंत सांगत आहेत. अशास्त्रविहित व श्रद्धाविरहित आसुरी लोकांच्या आचाराचे वर्णन करताना श्लोकात भगवंत म्हणतात की आसुरी लोक दंभ व अहंकाराने युक्त असतात. काम व आसक्ती यांच्या जोरावर ते शास्त्रविरुद्ध घोर तपही करतात. ते शरीरात असणाऱ्या भूतांच्या समुदायाबरोबर हृदयस्थ परमात्म्याला सुद्धा यातना देतात.
या श्लोकात श्रद्धेचे त्रिविध वर्गीकरण सोडून 16व्या अध्यायातील दैव व आसुरी संपत्तीचाच विषय भगवंतांनी वर्णिला आहे. आसुरी संपत्ती असते ती तामश्रद्धेचीच परिणती असते असं दिसून येतं. नरबली देणे, रक्ताचा अभिषेक करणे, पाठीला गळ टोचून घेणे, आपल्या शरीराचा एखादा अवयव तोडून तो दैवतेला अर्पण करणे वगैरे प्रकार हे तामश्रद्धेच्या अंतर्गतच येतात. हे समर्थाने दासबोधातही स्पष्ट करून सांगितलं आहे. सात्विक मनुष्याच्या आराध्य दैवताप्रमाणे त्याचे तपही सात्विक असते, परंतु आसुरी लोकांचे तप सुद्धा आसुरी व श्रद्धा विरहित असते. त्याचे कारण भगवंताने श्लोकातच दिले आहे. आसुरी वृत्तीचे लोक दंभ, अहंकार, अभिलाष, आसक्ती यांनी युक्त असतात. त्यामुळे ते जे तप करतात ते भगवत प्राप्ती करता नसून एखादी भौतिक गोष्ट प्राप्त व्हावी म्हणून केलेले असते. शरीराला पीडा देऊन केलेलं असतं. त्यामुळे हृदयस्थ परमात्म्याला सुद्धा ते कष्ट देतात. ज्ञानदेव स्पष्टीकरण करताना सांगतात की हे आसुरी लोक केवळ शास्त्र जाणत नाहीत असं नाही, तर ते शास्त्रज्ञानाला आपल्या गावाच्या वेशीत सुद्धा उभं करत नाहीत. श्रेष्ठांच्या कर्मांना सुद्धा ते नावं ठेवतात. शास्त्रवेत्यांचा तिरस्कार करतात. अहंभावाच्या जोरावर पाखंड मताने प्रेरित होतात व त्यांचे आचार स्वीकारतात. पुढे ज्ञानदेव आसुरी श्रद्धेचे अनुकरण करू नये असं सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.